प्रभाग 15मधील सर्व मतदार भगिनींना सगळ्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो की आमच्यावर जे विश्वास दाखवला आणि जे भरघोस मतानं व लीडनं आम्हाला निवडून देण्याचं त्यांनी दाखवून दिलं, ती त्यामुळं या प्रभाग 15चा स्मार्ट करण्याची जबाबदारी ही आमच्यावर राहणार आहे. त्या पद्धतीनं हा विजय माझ्या मित्र सर्कल किंवा ज्येष्ठ आमचे रघुनाथ टिपुगडे, दत्ता गायकवाड किंवा सर्व माझे कार्यकर्ते म्हणणार नाही, माझे मित्र, हा त्यांचा विजय आहे आणि त्यांचा या विजयात सिंहाचा वाटा आहे. त्या पद्धतीने महाविकास आघाडीचे नेते बंटी पाटील यांचाही यात सिंहाचा वाटा आहे. त्या पद्धतीने महाविकास आघाडीचे सर्व नेते यांचाही या मोलाच्या आमच्या पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे नेते यांचा हयात मोठा वाटा आहे. आणि जी जनतेनं आणि पक्षानं जी जबाबदारी दिली त्या जबाबदारी पालण्याचा व या विजयाचा शिल्पकार माझे मित्र सर्कल, कार्यकर्ते म्हणणार नाही, ज्येष्ठ लोक ज्यांनी उमेदवार मीच म्हणून ज्या पद्धतीनं प्रचार केला घरोघरी, म्हणजे त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि हा विजय मी त्यांच्या चरणी अर्पण करतो.